तुमचं नाव, गाव?
माझं गाव केरली, वसंत महादेव नलवडे. आम्हाला बोर मारायचं होतं. ते बोर मारताना आम्हाला जंगम स्वामी यांनी उचगाव यांनी आम्हाला ते पॉईंट दाखवला आणि आम्ही पॉईंट तो मारला. त्याला दोन इंची पाणी भरपूर लागलेलं आहे. आता तरी त्यांचे आम्ही आभार आहे.
दोन इंचपेक्षा जास्त आहे पाणी आणि एकशे पासष्ट फूट मारला आहे आम्ही पाणी.
जास्त पाणी मारले.
काळा दगड लागल्यामुळे आम्ही काम थांबविलं
थांब एकशे सत्तर फुटावर थांबा.
थांबविलं.
या ठिकाणी केरली, कोल्हापूरला लागूनच केरली गाव आहे. केरलीला लागून इथं बोरचं पॉईंट आहे ह्यो. या ठिकाणी बरोबर खडकाची रचना आणि खडकाची जात यात आमचा अभ्यास असल्यामुळे बरोबर पॉईंट दिला. हे उंच टेकडाचा भाग आहे, हे खालचा भाग आहे, इकडे दिसतोय तुम्हाला इकडं, आणि हे उंच भाग आहे इथं. आणि ह्यांचा प्लॉट खाली असताना खाली घसरतेला आम्ही इकडं काय पॉईंट दिला नाही. पॉईंट बरोबर ह्या ठिकाणी दिला, कारण पाण्याचा जो मार्ग आणि दिशा जी होती त्या खडकाच्या रचनेवरून निश्चित करता येते. त्याप्रमाणे आम्ही खडकाची रचना इथं उघडच दिसत होती. इथं खडकाचे पूर्वीचं खडक इथं रिकामं
इकडे होतं
बरोबर बरोबर
तसंच दिसत होतं,
रिकामं.
बरोबर.
त्यामुळे पॉईंट काढायला मला अतिशय सोपं झालं ते. आणि दि-, दिलेल्या पॉईंट या ठिकाणी जवळजवळ म्हणजे शेतीसारखंच पाणी लागलं आहे मोठंच्या मोठं. आणि, अ, ह्या ठिकाणी त्यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शनसुद्धा म्हणजे त्या पद्धतीने करून बोरला पाणी चांगल्या पद्धतीने लागलं आहे. एवढं
किती किती फुटाला लागलं पाणी?
ते पहिला
सत्तरपासून चालू.
पहिल्यांदा स्टार्टला पन्नास फूट लागलं, त्यानंतर ऐंशी फुटाला जे आम्हाला दीड इंची पाणी लागलं आणि त्यानंतर आम्हाला एकशे पासष्टला कधी दोनच्या मोहरं लागलं, अडीच फुटाच्या अडीच इंचाच्या मोहरं लागलं आम्हाला.
पन्नास फुटाला लागले.